चंदगड नगरपंचायत निवडणुकीत आमदार शिवाजीभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने सत्तांतर करून यश मिळवले. या यशामध्ये चंदगड नगरीतील हिंदू बांधवांबरोबरच मुस्लिम बंधू भगिनींनीही शिवाजीभाऊंना खूप मोलाची साथ दिली. मंत्री हसन मुश्रीफ, काँग्रेसचे माजी मंत्री सतेज पाटील, माजी आमदार राजेश पाटील, शरद पवार गटाच्या नंदाताई कुपेकर, गोपाळराव पाटील, नावीद मुश्रीफ यांसारख्या अनेक दिग्गजांनी काहीही करून शिवाजी पाटील यांना चंदगडमध्ये रोकायचेच असा निश्चय केला होता. एका बाजूला ज्यांच्या तीन ते चार पिढ्या राजकारणात गेल्या आहेत असे धुरंधर नेते आणि दुसऱ्या बाजूला एकटे पडलेले शिवाजीभाऊ पाहून चंदगड नगरपंचायत भाजपासाठी अशक्य आहे असेच सर्वांना वाटत होतं. त्यात शहरामध्ये तब्बल पन्नास टक्के लोकसंख्या मुस्लिम समाजाची, मग तर नक्कीच चंदगडमध्ये भाजपाला यश मिळणार नाही असा सर्वांचा समज झाला होता. परंतु चंदगडच्या मुस्लिम बांधवांनी सिद्ध केले की त्यांनी राजकारणासाठी नव्हे तर चंदगड नगरीच्या विकासासाठी मतदान केले. चंदगड नगरीतील सर्व मुस्लिम समाज शिवाजी भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. भाजपाचे सुनील कानेकर अभूतपूर्व मतांनी विजयी झाले. विजयानंतर जेव्हा शिवाजी भाऊ या मुस्लिम बांधवांचे आभार मानायला गेले तेव्हा मुस्लिम माय माऊलींनी आपल्या सख्ख्या भावाप्रमाणे शिवाजी भाऊंचे स्वागत केले. चंदगडच्या राजकारणात पहिल्यांदाच एका नेत्यासाठी शेकडो महिला घोषणाबाजी करत होत्या. मोठ्या आपुलकीने त्यांचे तोंड गोड करत होत्या. तो प्रसंग पाहणाऱ्यांना नक्कीच या पाच ते सहा वर्षात शिवाजी भाऊंनी काय कमावलं आहे समजलं असेल. शिवाजी भाऊंनी सिद्ध केले, जर लोकांसाठी प्रामाणिकपणे काम केले तर लोक जाती धर्माच्या पलीकडे जाऊन तुम्हाला साथ देतात. चंदगडचा विजय प्रस्थापितांना धक्का देणारा तर आहेच, पण खऱ्या अर्थाने शिवाजी भाऊंसारख्या एका जनसेवकाला बळ देणाराही आहे.